अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त Shri Swami Samarth महाराज की जय. तर आज आपण जाणून घेणार आहोत की गुरुवारची सेवा कशी करावी. तर सर्वप्रथम सकाळी लवकर उठून आपल्याला ही गुरुवारची स्वामीची सेवा करायची असल्यामुळे सकाळी लवकर उठावे आणि सर्वात अगोदर स्नान करून आपल्याला देवघरात जायचं आहे. सर्वात अगोदर आपल्याला स्वामींची सेवा कशापासून सुरुवात करायची आहे, तर आपल्याकडे जर मूर्ती असेल तर आपल्याला अभिषेक करायचा आहे आणि नंतर गुरुचरित्राचं तुमच्याकडे वेळ असेल तर दर गुरुवारी तुम्ही गुरुचरित्राचं स्वामी चरित्राचं पारायण करू शकता आणि वेळ नसेल तर तुम्ही चौदावा अध्याय नक्की वाचा, याने खूप लाभ भेटतो व अकरा माळी स्वामी समर्थ या नामाचा जप करावा. जर ही नित्य तुम्ही सेवा केली तर तुम्हाला निश्चितच फळ मिळेल. तुम्हाला जमल्यास दर तुम्ही गुरुवारी उपवास देखील करू शकता. तर आपल्याला हे गुरुवारची सेवा म्हणजे आपल्याला अकरा गुरुवार असे हे करायचे असतात आणि दर गुरुवारी जेवढं शक्य होईल तेवढं आपल्याला दर गुरुवारी गुरु स्वामी चरित्राचं पारायण करायचं आहे. स्वामी चरित्राचं नाही जमलं तर कमीत कमी तुम्ही दर गुरुवारी स्वामी महाराजांना अभिषेक नक्की घाला व अकरा माळी जप करा. असे केल्याने तुमच्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होतात. Shri Swami Samarth.